सिंधुरत्न योजनेअंतर्गत वनविभागाने पारपोली गावात फुलपाखरू महोत्सवाचे दुसऱ्या वर्षी सुयोग्यरित्या आयोजन करून त्याचे उद्घाटन आज सकाळी जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्र शासनाद्वारे फुलपाखरांचे गाव म्हणून ओळखले जाणाऱ्या पारपोली गावची अधिकृत घोषणा करण्यात आल्यानंतर वनविभागाद्वारे अनेक सोयी सुविधा या ठिकाणी निर्माण करण्यात येत असून या गावात जवळपास 180 प्रकारच्या फुलपाखरांच्या प्रजाती आढळून येतात. या प्रजातींचा ऑक्टोबर ते जानेवारी हा त्यांचा जीवनकाळ असल्याने या काळात मोठ्या प्रमाणात आढळतात. यावर्षी हंगामात सलग 4 महिने फुलपाखरू दर्शनाची निसर्ग भ्रमंती सुरू ठेवण्यात येणार असून येणाऱ्या पर्यटकांच्या राहण्याची सोय गावातच करण्यात आली आहे. यासाठी लागणाऱ्या सुविधा वनविभागाकडून निवास व्यवस्था करणाऱ्या ग्रामस्थांना करून देण्यात येणार आहे. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार राजन तेली, दीपक केसरकर यांचे समर्थक राजन पोकळे, तालुकाध्यक्ष नारायण राणे, शिवसेना जिल्हाप्रमुख अशोक दळवी, पारपोली उपसरपंच संदेश गुरव, सरपंच लक्ष्मण नाईक तसेच उपवनसंरक्षक एस नवकिशोर रेड्डी, सहाय्यक वनसंरक्षक वैभव बोराटे, सहाय्यक वनसंरक्षक सुनील लाड, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल देशमुख, आंबोली वनक्षेत्रपाल अमित कटके, वनपाल नाईकवाडी तसेच पारपोली गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी मंत्री दीपक केसरकर यांनी ऑनलाईन पद्धतीद्वारे या कार्यक्रमास शुभेच्छा देखील दिल्या. Trivikram Sawant, Konkan live breaking, Sawantwadi.
हळूहळू आता जिल्ह्यात वेगळ्या माध्यमातून प्रगती या ठिकाणी होताना दिसते. जिल्हाधिकारी साहेब, तुम्हाला मी एक विनंती करेन की 1997 आणि 2024 मध्ये आपण आहोत. सगळ्यात दोष काय शेवटी प्रशासनाने सुद्धा आणि राजकीय लोकांनी सुद्धा एकत्रित समजा आले तर आपल्या मागून केरळ जिल्हा म्हणजे पूर्ण राज्य पर्यटनाच्या दृष्टिकोनातून एवढं पुढे गेलं. आज त्यांची इकॉनॉमी पूर्ण ह्या सगळ्या व्यवसाय आहे. आज आमच्याकडे फक्त लोकांना माहिती आहे तारकर्ली, जास्तीत जास्त मालवण, पण लोकांना इथून बाबा वेंगुर्ला ह्या तालुक्यात येतं, म्हणजे ह्या जिल्ह्यात येतं, बाजूला दोडामार्ग आहे. आता पारपोलीपासून आंबोली, गेळे, चौकुळ, अगदी आमची जो बेल्ट आहे इथं तर ही मेडिसिन आहेतच. म्हणजे जगाच्या पाठीवर हिमालयाच्या नंतर सगळ्यात जास्त मेडिसिन इथं आहेत, आयुर्वेदिक औषधं सगळी. परंतु ज्या पद्धतीने आपण म्हणजे असणी असेल किंवा मग मांगेली असेल, हा सगळाच भाग वेगळ्या पद्धतीने आपल्याला निसर्गाने नटलेला आणि सुंदर असा भाग आहे. आणि म्हणून आज जर मालवणमध्ये 15 लाख पर्यटक येत असतील तर बाकीच्या भागात किती येतात हा सुद्धा दादा संशोधनाचा विषय आहे. आणि म्हणून या गोष्टीवर आपण थोडंसं बसलं पाहिजे, कारण याच्यात खरी इकॉनॉमी आहे. जसं आता इथे होमस्टे दाखवले किंवा पारपोली सारख्या ठिकाणी आज होमस्टे आहेत, लोक या ठिकाणी येत आहेत. हळूहळू जेवढी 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 प्रचिती या ठिकाणची पुढे होईल तेव्हा अनेक लोक या ठिकाणी येतील. आंबोली लोकांना माहिती आहे, पण आंबोलीचा जो धबधबा आहे त्या समजा तो रस्त्यावर असल्यामुळे अनेक लोक अडचणी देतात, फॅमिली घेऊन येताना अडचणी देतात, पोलिसांना तिकडे वेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी कराव्या लागतात. अनेक गोष्टीतून आपण याच्यातनं पुढे गेलं पाहिजे. पण आंबोलीच नाही तर असे अनेक धबधबे आपल्या ग्रामीण भागात यामध्ये आपल्या सगळ्या निसर्गामध्ये आहेत. आणि शेवटी हे सगळं करत असताना शेवटी मानसिकता प्रशासन आणि आपली राजकीय सगळ्यांची एकत्रच झाली तर हा जिल्हा पर्यटनाच्या माध्यमातून कुठे गेला असता हे आपल्याला सांगता पण आलं.
परिसरामध्ये आपल्याकडे साधारण 180च्या जास्त फुलपाखरं दिसून येतात आणि त्यांचा लाईफ सायकल त्यांची जी आहे, त्यांचा जो जीवन प्रवास जो आहे तो फार शॉर्ट असतो, फार कमी कालावधी असतो. परंतु या कालावधी अभ्यासकांना आणि पर्यटकांना तो बघणं, त्याचा आनंद आवडतो, त्यामुळे लोक आपल्याकडे खूप येतील अशी अपेक्षा. पर्यटक ज्यावेळी आपल्या गावात येतात त्यावेळेला आपल्याला पर्यटकांना आपण काय सुविधा देतो, तर त्यांना आपण कशा प्रकारे वागतो याच्यावर बरेच राहतं, पुढे पर्यटक येतील का नाही येतील. आपण आता या गावामध्ये बऱ्याच सुविधा सादर म्हणजे करतो आहोत. रत्नसिंधू आहे, चांदाबंदाच्या मार्फत किंवा शासनाच्या अन्य योजनामार्फत आपण गावामध्ये सुविधा निर्माण करतो आहोत. परंतु या सुविधांचा वापर पर्यटकांना चांगल्या प्रकारे व्हावा म्हणून आपण काय प्रयत्न करतो हे ग्रामस्थांनी आपलं स्वतः ठरवायला पाहिजे. कारण ग्रामस्थांनी जर ते लोकांना जर सुविधा चांगल्या दिल्या नाही तर पब्लिसिटी जी होते ती चांगली होत नाही आणि मग लोक यायचं टाळतात. म्हणजे आपलं पब्लिक आपल्याकडे राहायला आलं पाहिजे, त्यांना चांगल्या सुविधा दिल्या पाहिजेत, आपण त्यांना चांगलं गाईड केलं पाहिजे. ही जर जबाबदारी आपण ग्रामस्थांनी घेतली तर मला वाटतं की हा गाव जगा नकाशावर जायला काही फार वेळ लागणार नाही. परंतु प्रत्येक वेळेला आपण हे बघितलं पाहिजे की अतिथी देवो भव, आपल्याला जो येणारा.
आणि माझी संघटना असते. गावाचा आवाज उठवल्यानंतर गावाची जी काय व्यथा असते ती आज जगासमोर आली आणि इथे हा कार्यक्रम घडतोय. याला माझ्या पाठीमागून असणारे माझे हे सगळे युवक आहेत. आम्ही 5 पांडव आहोत, पण आम्ही कौरवांपेक्षा 100 कौरवांपेक्षा मोठे आहोत, लक्षात ठेवा. आज फुलपाखरांचा महोत्सव होतोय, पण यापुढे पश्चिम सह्याद्री पारपोली पर्यटन धबधबा, मुख्य धबधबा पारपोली आणि फुलपाखरू महोत्सव पुढच्या वेळी व्हायला पाहिजे अशी आपण या देवाच्या प्रार्थना करूया. संघटित व्हा. मी तुमच्याबरोबर आहे, माझी संपूर्ण युवा संघटना माझ्याबरोबर आहे. कारण आजपर्यंत पारपोलीला झाकून ठेवण्यात गेलं आहे, हे चुकीचं आहे. पण आज ना उद्या ते उद्या महसूल गाव पारपोली आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आज पारपोलीला पायथ्याशी पायथ्याशी आणतो, पण पारपोली सह्याद्रीच्या कड्यापासून आहे हे सर्वांनी पत्रकारांनी लक्षात ठेवा.
पत्रकार हे निपक्षपाती पाहिजे, प्रामाणिक पाहिजे. आम्ही त्यांचा आज सत्कार करतो. आज माझ्या इथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो. आदरणीय राजन तेली साहेब आलेले आहेत, नंदकिशोर रेड्डी साहेब आहेत, आमचे सदानंद परब साहेब आहेत, घोडके मॅडम पण होत्या, आमचे आता नवीन आले वलपास नाईक सर आहेत आणि माझी आंबोली वनपरिषदेत असलेली ही माझी
फुलपाखरं त्याच्या.
करणं हे तुमच्या गावामध्ये असणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जे पर्यटक आपल्याकडे येतात त्यांना राहण्यासाठी तुमच्याच घरामध्ये चांगल्या सुविधा असाव्या म्हणून प्रत्येकी 1 लाख रुपये हे त्या घरांना देण्यात आलेले आहे. तुमच्या गावापुरती ही मर्यादा मी 2 लाख रुपये केलेली आहे, परंतु या मर्यादेमध्ये तुम्हाला PWDचं सर्टिफिकेट घ्यायला लागेल. तुमच्या गावांना आपण 1 लाख रुपये देतो बेलम देतो स्कीमसाठी. तुमच्या गावासाठी ही मर्यादा सुद्धा आपण.